मी एक झाड बोलत आहे. मी खूप उंच आणि आकाराने खूप मोठा आहे. कित्येक वर्ष मी गावाच्या अगदी मध्यभागी आणि रस्त्याच्या बाजूलाच उभा आहे. या गावातील अनेक पिढ्या मी मोठ्या होताना पाहिल्या आहेत. या गावातील माणसे खूपच प्रेमळ आणि दयाळू आहेत. निसर्गावर प्रेम करणाऱ्या अशा गावामध्ये मी आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये खूपच आनंदी आहे. मी सतत आनंदी राहण्यामागचं कारण असं आहे की मी प्रत्येकाला मदत करत असतो. मानवाला जगण्यासाठी ज्या प्राणवायूची गरज असते तोच प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन मी प्रदान करीत असतो आणि स्वतः कार्बन डायऑक्साईड ग्रहण करत असतो. पण तरीही लोक माझ्याबरोबर छेडछाड करतात, पण त्याचा माझ्यावर मोठा परिणाम होत नाही. मी शांतपणे गावातील या रस्त्याच्या बाजूला आजही उभा आहे. गावातून येणारे जाणारे वाटेकरू माझ्या थंडगार सावलीत विसावा घेत असतात. उन्हाळ्यामध्ये मी त्यांना सावली देतो आणि पावसाळ्यामध्ये पावसापासून, वादळापासून आसरा देतो. आणि दररोज सकाळी गावातील मंडळी माझ्याभोवती बसून गप्पा गोष्टी करत असतात. खूप छान वाटते. गावाच्या बरोबर मध्यभागी असल्यामुळे मला संपूर्ण गाव पाहता येतो. गावातील गावकऱ्यांनी माझ्या खोळा जवळच मारुतीची एक मूर्ती सुद्धा बसवली आहे. प्रत्येक दिवशी गावकरी माझी आणि मारुतीच्या मूर्तीची पूजा अर्चना करतात. आणि शनिवारी तर वातावरण अगदी भक्तिमय होऊन गेलेले असते. यामुळे येणारा जाणारा प्रत्येक वाटेकरू मला नमस्कार केल्याशिवाय जात नाही. खूपच छान वाटते हे पाहून की मानवा.